ज्यांना वाटतं की ती आपल्या हातच राहिली पाहिजे, त्याचा फायदा निरंतर भेटला पाहिजे, त्याच्यासाठी उद्या संध्याकाळपासूनच ॲडव्हान्स कोर्स पण आहे परभणीला. तर ज्यांना कोणाला जायची इच्छा आहे, आवर्जून सामाले सर त्यासाठी सगळ्यांना आग्रह करायला आलेले आहेत. तर जसं पोखरणीला उद्या संध्याकाळी ॲडव्हान्स कोर्सची रिपोर्टिंग आहे, तर ज्यांना कोणाला जायचं नाही, मी म्हणतो कंपल्सरी जाच वेळ काढून. आणि संजय भैया बोलले की लेडीज महिला पक्ष प्रशिक्षक नाही आहे, तर ज्योत्स्ना दिदी या स्टेजवर आहेत, तर त्यांना विनंती करतो की 2 मिनटं, 2च मिनिट.
जय गुरुदेव. भैयांनी जसं म्हटलं, संजय भैयांनी, तर मलासुद्धा आले आले ती कमी जाणवली आणि नेहमी जाणवते की स्टेजवरती सर्व जेंट्स असतात आणि लेडीज फार कमी असतात, कधी कधी नसतातही. तर खूप चांगला विषय हा मांडला आहे. का नाही पुढे यायचं लेडीजनी, हो ना? आपण सगळ्यात जास्त जर कुणी घर सांभाळत असेल किंवा कुटुंब सांभाळत असेल, समाज सांभाळत असेल, जग सांभाळत असेल, तर ती आहे महिला. बरोबर आहे ना? हां. आणि महिलाचं आयुष्य इतकं पटपट पटपट समोर जातं ना की कधी लेकरं मोठे होतात, हां, कधी लग्न होते, लेकरं होतात, मोठे होतात, म्हातारे होतो, कळत नाही. तर मग ह्या सगळ्यामधनं जसं आपण मॅनेज करतो वेळ, तसाच आर्ट ऑफ लिव्हिंगला देण्यासाठी पण आपण नक्कीच मॅनेज करू शकतो असं मला वाटते. आणि त्यामध्ये सगळ्यात भक्कम जर कोणाचा आधार असेल तर तो कुटुंबाचा असतो. जर कुटुंबातल्या पुरुषांनी किंवा कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तींनी जर त्या स्त्रीला सपोर्ट केला, जसं की मला प्रत्येक वेळेस सपोर्ट मिळत राहिला, माहेरी असताना सुद्धा आणि सासरी असताना सुद्धा, तर नक्कीच ती स्त्री पुढे जाईल आणि हे ना अजून मोठं स्टेज करावं लागेल. तर सगळ्यांना आव्हान करते, आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स करा आणि पुढचे पुढचे कोर्स करत राहा आणि शिक्षिका बना, प्रशिक्षिका बना. जय गुरुदेव.
एक छोटं 5